बोला छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा. आज या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने होऊ घातलेल्या निवडणुकीला कपिलजी अहिरे साहेब, खरे साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांचा पाठिंबा जाहीर करण्याचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतो. या मेळाव्याप्रसंगी कपिलजी अहिरे साहेबांवर प्रेम करणारे, या ठिकाणी त्यांच्या निमंत्रणाचा आणि पाठिंबा जाहीर करण्याचा आदर करणारे इथे उपस्थित असलेले सर्व सहकारी, माता भगिनी, तरुण मित्र, या सगळ्यांचं कपिलजी अहिरेंच्या हाकेला तुम्ही साथ देत या ठिकाणी उपस्थित राहिला. मी आता सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो, खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो. कपिल भाऊ, हे दादा, हे बाबा, कपिल भाऊ, अतिशय योग्य वेळेला योग्य निर्णय तुम्ही घेतला, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक खूप खूप आभार मानतो. तुमच्या सगळ्या सवंगड्याचे, साथीदारांचे सुद्धा आभार मानतो. कारण की आपल्या उमेदवाराची जी उमेदवारी आहे ही बारा बलुतेदार अठरा पगड जातींची सर्वसामान्यांची उमेदवारी. मालेगावची जनता हाच आपला पक्ष आणि हाच आपला नेता, त्याच्यातून ही सगळ्या गोरगरिबांची सर्व बारा पगड जाती, सगळ्या जाती धर्माची उमेदवारी. आणि आजच्या या तुमच्या निर्णयामुळे राहुलजी, आजच्या तुमच्या या निर्णयामुळे, खरे साहेब तुमच्या या सगळ्या माय बहिणींच्या तुमच्या निर्णयामुळे या उमेदवारीवर खऱ्या अर्थाने विजयाचा शिक्कामोर्तब झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार. काही लोकांना एवढी गर्दी, एवढा हात भरायला पैसे देऊन लोक आणायला लागतात. माझ्या कपिल दादाच्या हाकेवर एवढा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिला. ही माझ्या कपिल दादाची ही माझ्या कपिल दादाची गेल्या अनेक वर्षापासून जी सेवा केली, गोरगरिबाशी जी नाळ जोडली, त्या नाळ जोडणीचं बक्षीस आहे आणि त्याचं प्रतीक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर अनेक गोष्टींचा विषय या ठिकाणी झाला. वेळेचा भान ठेवत वेळेचा भान ठेवत मी जास्त विषय न घेता बंडू काकांनी आजपर्यंत कुठलंही काम स्वार्थ म्हणून केलं नाही. हे बाबा, बंडू काकांनी परिवाराने कुठलंही स्वार्थ ठेवून काम केलं नाही. लक्ष्मण पुतळा बसवला, आम्ही कुठली निवडणूक पाहून बसवला नाही. आज नाही, रक्तामध्ये तो आपल्याला व्हावा लागतो. दोन हजार दोन मध्ये तीन मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लखमा पुतळा उभा स्मारक बसवला, त्याच्यामध्ये कोणाचं योगदान नाही.
मला मला जर स्वार्थ पाहिजे असता तर ब्रांडचा पुतळा उभ्या नाशिक जिल्ह्यामध्ये कोणी बसवलेला नाही. तो आमच्या घराने भावाने आम्ही त्या ठिकाणी मोठी भरव खर्च करून लखमा तुला ब्रांडचा पुतळा बसवलेला आहे. आजपर्यंत मालेगाव सुद्धा तसा पुतळा नव्हता. जर निवडणुकीचा स्वार्थ आम्हालाही कळतो, आम्हाला जर बाबासाहेबांविषयी जर आदर राहिला नसता, निवडणुकीचा स्वार्थ राहिला असता तर मी बी मागच्या महिन्यामध्ये उद्घाटन केलं असतं. आम्ही काही काम केलं नाही आणि त्या पद्धतीने अशा राष्ट्रपुरुषांचा उपयोग करणं आला. त्याच्याही नंतर माझे अनेक कार्यक्रम बघितले, अनेक कार्यक्रमांमध्ये आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचे फोटो होते. मी त्यावेळेला निवडणूक नव्हती, काही नव्हती, ते टाकले नाही. याउलट जे नेते आता बोलताय त्यांनी मागचे अनेक कार्यक्रम केले, त्याच्यामध्ये प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा फोटो टाकला होता का? टाकला नाही. आणि आता आपल्या कार्यक्रमामध्ये मी निवडणुकीला जाते, मी तो फोटो टाकणार बी नाही, वापरणार बी नाही आणि स्वार्थ म्हणून तसं काम करणार नाही, कुण्या नेत्यालाही अडचणीत आणणार नाही आणि मी अडचणीत येणार नाही. अशा प्रकारचा फोटो हा स्वतःच्या स्वार्थासाठी वापरायचा, याच्या अगोदर कधीच वापरायचा नाही. हे धंदे मी कधी केले नाही आणि याची साक्ष माझ्या अनेक कार्यक्रमाच्या पत्रिका आहे. म्हणून याही गोष्टींचा तुम्हाला विचार करायचा आहे. म्हणून या निर्णयामध्ये अतिशय योग्य असा निर्णय कपिल भाऊंनी घेतलेला आहे. म्हणून ते म्हणतात ना की माझं काम मी बोलण्यापेक्षा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच पाच सहा सहा पेपर आलेले आणि त्या पेपरच्या माध्यमातून माझ्या निस्वार्थी, निधर्मी, निजाती कार्याचा परिचय तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना कोणाचं कर्तृत्व काय, कोणाची दानशूर दातृत्व काय, कोणाची सामाजिक बांधिलकी काय, या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या निवडणुकीला योग्य तो उमेदवार निवडायचा आहे. या उमेदवाराकडे गडगंज आहे, पण ज्या वेळेला समाजाला अडचण असतो, समाज संकटात असतो, त्यावेळेला यांच्याकडे खिसाही नसतो आणि हेही नसतात. ज्या वेळेला समाजाला गरज असेल, करोना असेल, दंगल असेल, दुष्काळ असेल, त्या त्या वेळेला निस्वार्थ भावनेतनं गोर गरीब दलित दलित मातांची आणि जनतेची सेवा केली आहे, याची साक्ष मी दिलेले पेपर त्याचे पुरावे आहेत. म्हणून हे हे दोन्ही जर बघितले तर दोन्ही घेणार बँक घेणार आहे. एससीच्या जागेवर एनटी, एनटीच्या जागेवर एसटी, एसटीच्या जागेवर ओबीसी, कोणी सुटणार नाही, कोणाला न्याय नाही, काहीच नाही. अशा पद्धतीच्या या एक टक्केवारी जिथे मिळेल तिथे हात मारा, अशा प्रकारचं यांचं कामकाज आहे. ते दोन्ही घेणार बँक आहे. हे निवडून येण्याच्या अर्थ गरीब.
गरिबांविषयी आपुलकी दाखवतात, सहानुभूती दाखवतात, सहानुभूती दाखवतात आणि निवडून गेल्यानंतर गरिबांचा कसा खिसा कापला जाईल असे उपक्रम त्या ठिकाणी चालू. सोनार को सोनार को सोना दिया, उसने पायल बना दिया. लोहार को लोहा दिया, उसने हथौड़ा बना दिया. दर्जी को कपड़ा दिया, उसने कुर्ता बना दिया. इस साहेब को तुमने गरीबों ने वोट दिया, इसने तो एम एस ई बी का खासगीकरण करते तुम्हारा हमारा खिसा ही लूट लिया. जो जे बिल तुम्हाला दोनशे तीनशे रुपये यायचं ते बिल आता सहाशे सातशे येतं. दर महिन्याला पाचशे चारशे रुपयाचं नुकसान तुमचं आहे. जर पाचशे रुपयाचं नुकसान म्हटलं तर बारा महिन्याला सहा हजाराचं नुकसान आहे. पाच वर्षामध्ये माझ्या गरीब मायबापाचं, दलित मायबापाचं तीस हजाराचं नुकसान झालं. तीस हजारामध्ये एखाद्या गरीबाच्या लेकीचा साखरपुडा, दहावं, एखादं शुभ कार्य किंवा एखाद्याला रसवंती टाकल्या गेली असती, अशा प्रकारची तुम्ही लूट या गरिबांची एमएसईबीच्या माध्यमातून केली. कामांचा बोलबाला आहे, कोणतंही काम यशस्वी नाही, टिकाऊ नाही आणि त्याचा जनतेला फायदाही नाही. तर याही गोष्टींचा तुम्हाला विचार करायचा आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जाती धर्म मानला नाही. ते म्हणतात ना की रोहिदासा संगे चरणरंगे कबीराचे शेर सदन कसायास मास तुला के जनी संगे शेने मेचे प्रभू रामचंद्र शबरी मातेचे मुष्टी बोल चाके. त्यांनी केले नाही तर तुम्ही आम्ही कोण करणार? मी गेल्या अनेक वर्षापासून काही दलित माय असतील, काही लेकी असतील, काही आदिवासी असतील, यांना दत्तक घेत त्यांचे मुळातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत माझी क्षमता आणि एकतेचा परिचय दिलेला आहे. म्हणून वेळेचं भान ठेवून जास्तीचं न बोलता मी एकच सांगेल, कतलिया तो बार बार साथ भी बदल लेते हैं, कतलिया तो बार बार साथ भी बदल लेते हैं. कुछ लोग पुण्य की आड़ में बड़े बड़े पाप भी छुपा लेते हैं और कुछ लोग मतलब के लिए अपना नेता, पक्ष और बाप भी बार बार बदल लेते हैं. कपिल दादांनी कपिल दादांनी अभ्यासूपणाने निर्णय घेतला. मार्केट कमिटीच्या इतिहासामध्ये कधी एस सी कॅन्डिडेट आला नाही, त्याला कधी कोणी प्राधान्य दिलं नाही, काय एस टी किंवा दिला असेल. बंडू काकांनी या सगळ्या नेत्यांपासून, आजच्या उमेदवारापासून सगळ्यांना विरोध करत दिलीप कपूर नावाचा पहिले एस सी कॅन्डिडेट दिला आणि मार्केटच्या इतिहासामध्ये आणला. याही गोष्टी सोयगावची जागा देणं असेल, गावाला विरोध करून सगळ्यांना विरोध करून त्या ठिकाणी जागा दिली असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे. म्हणून म्हणून या सगळ्या याच्यामध्ये कपिल दादाने, हे दादा गर्दी करू नका, दोन मिनिट.
कपिल दादांनी अभ्यासू पद्धतीने निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये हे दादा आहे जाऊ द्या, त्या त्या निर्णयामध्ये जो आपला जाहीरनामा आहे हा जाहीरनामा सर्वसमाविष्ट आहे. या जाहीरनाम्यामध्ये आपण मालेगाव प्रशस्त महाबोधी बुद्धिविहाराची निर्मिती करू, त्यात भंतीजींचा निवासस्थान तसेच सुंदर अशा विश्रामपणा केंद्राची देखील सुविधा उपलब्ध करण्यात येईल, त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू. मालेगावमध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हक्काचं एक मंगल कार्यालय व्हावं म्हणून जागा मिळेल त्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने भव्य आणि प्रशस्त मंगल कार्यालयाची उभारणी करणाराचा करण्याचा प्रामाणिक निर्धार आपण केलेला आहे. म्हणून असे अनेक सर्वसमाविष्ट सर्वांना एकत्रित घेऊन चालणारा असा जाहीरनामा आपण या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे आणि हे सांगताना आम्हाला खूप आनंद होतो. लाडकी बहीणच्या बाबतीमध्ये तुम्ही जास्त भारावून जाऊ नका. ही लाडकी बहीण काही आपल्यासाठी नाही, स्वतःच्या त्यांच्या स्वार्थासाठी मतांची आली यांना खासदार केला आमदार केला कडकी आणि यांना आठवली बहीण लाडकी. आणि म्हणून पण मागच्या काही राज्यांमध्ये गेल्या वर्षात अनेक वर्षापासून लागू आहे, ही स्वार्थासाठी आता लागू केलेली आहे, हिच्यावर तुम्ही भारावून जाऊ नका. अनेक गोष्टी वेळेचं भान ठेवून मी जास्तीचं न बोलता तुम्ही या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या आयोजनाच्या बाबतीमध्ये कपिल दादांनी सांगितलं, गरीब पोरं पुढे गेले पाहिजे म्हणून स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन शिबिर आपण आयोजित केलं. या वर्षी अमृत महोत्सवमुळे पंचावन्न पंच्याहत्तर हजार जागा मेगा भरती होती, गरिबांचे पोरं तिथे भरती झाली पाहिजे, स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलं. त्याचा परिणाम असा झाला की पहिल्यांदा मालेगाव तालुक्यामध्ये पंचावन्न पोलीस पास झाले. ही आपल्या बारा बलुतेदारच्या स्पर्धा परीक्षा सुरू झाली. म्हणून एक सगळ्यांना घेऊन चालणारा पक्ष आणि सगळे आपले बारा बलुतेदार आपण सगळे एकत्रित या मालेगावच्या विकासाचा चंग बांधू आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने येणाऱ्या तेवीस ते येणाऱ्या वीस तारखेला आपलं पवित्र मतदान आपल्या बारा बलुतेदार अठरा पकड जातीचा सर्वसामान्य उमेदवार Bandu kaka bachhav हे सगळे उमेदवार आहेत, कपिल दादा उमेदवार आहेत, खरे साहेब उमेदवार आहेत, राऊत सगळा मंच आणि तुम्ही उमेदवार आहात असं समजून रिक्षा या निशाणीवर आपल्या पवित्र मताचा शिक्का मारा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो. इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मालेगाव.